व्यापाऱ्याने याची सांगली होती 2100 ते 2200 पर्यंत.
आणि कितीला घेतलं तुम्ही?
मी 1200 पर्यंत घेतलं.
1200ला घेतलेला. मित्रांनो 5000 सांगायचे होते, 3.5ला जोडी म्हणजे 1500 रुपये कान माल पडला आणि माल चांगला आहे बघा. पिलू छान. 2000 2200 सांगितलं होतं, तुम्ही 1500ला घेतलेलं आहे. तर मित्रांनो मग किंमत सांगायची होती 22,000 सांगत सुरुवातीला, पण तुम्ही 14 14.5 15ला घेऊन टाकलेला आहे.
ते 22,000 सांगितलं. 15,000ला घेतला.
15,000ला माल खरेदी झाला आहे. माल चांगला आहे मित्रांनो. एकदा तुम्हाला माल उचलून दाखवतो मी. तर माल बघा मित्रांनो, घोडा आहे घोडा, एक नंबर पिलू आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर ईदमुळे या ठिकाणी मोठा माल येतोय मित्रांनो. बघा मागच्या बाजारात पण तुम्हाला दाखवला होता मी, आणि या बाजारात पण हा काठीवाडीमधला आहे मित्रांनो. पिलं बघा, पिलू चांगला आहे. गावरान काठीवाडी, 4 दाताला bokad आहे. अंदाजे वजन तर पाहायला गेलं मित्रांनो 50 किलोच्या आसपास उतरून जाईल, 40-50 किलोचा. पिलू चांगला आहे, अंडू आहे अजून, माल चांगला आहे बघा. क्वालिटी बघा गावरान बोकडाची कशी आहे. काय किंमत सांगायची?
25,000.
मागणी झाली काही?
झाले.
किती मागितलाय?
18 पर्यंत मागे.
18 पर्यंत मागितला.
हा हा
का अपेक्षा तुम्हाला? काय अपेक्षा, किती पर्यंत जायला पाहिजे?
24 पर्यंत.
24 पर्यंत जायला पाहिजे. मित्रांनो 25,000 सांगायची, 18,000ला मागणी झालेली आहे. दादा 23-24ची अपेक्षा आहे. पिलू चांगला आणलाय बघा, काय अडचण नाही, मोठा माल आहे. ईदमुळे मोठा माल येतोय मार्केटमध्ये. क्वालिटी बंद माल आहे बघा, पिलं चांगले आहेत मित्रांनो. या ठिकाणी गावरान जातीमध्ये 3 नग आणले आहेत आणि पिलू बघा, एक 6 महिन्याच्या आसपासचा माल वाटतोय मला मित्रांनो. पिलं चांगले आहेत, काय अडचण नाही मालाला, पाळण्यालायक माल आहे, पाळण्यासाठी मोठा माल आणला या ठिकाणी. पांढऱ्या रंगात पिलं आहे, दादाचा माल आहे. काय नगाची किंमत सांगायची आज?
सांगायचे 15.
15,000 तिघांचे का?
हा, मागणी 10,000.
मागणी झाली का काही? 10,000ला झालेली आहे, म्हणजे 3,000 रुपये, 3,500 रुपये कान मागतायत. तुला 5,000 कानाची अपेक्षा कितीपर्यंत जायला पाहिजे शेवटी?
मला 12-13 पर्यंत.
12 पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो काय अडचण नाही, चांगली किंमत सांगितली. 4,000 रुपये कानाचे सांगतायत आणि ते 12 पर्यंत जायला पाहिजे बुवा. 15,000 रुपये सांगायची किंमत होती, पण जर खरेदी करायचं बार्गेनिंग होऊन जाणार आहे. पिल्लं चांगले आहेत बघा या ठिकाणी, काय अडचण नाही, पाहण्यालायक माल आहे मित्रांनो. माल चांगला आहे, सुंदर माल दिसतो या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी सोजत आलेला आहे फुल गुलाबी मित्रांनो, व्हाईट आईज मध्ये माल आहे. 4 दाताच्या आसपास पिलं आहे. पिलं बघा, पिलं चांगलं आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं मित्रांनो 55-60 किलोच्या दरम्यानचा माल उतरून जाईल मित्रांनो, काय अडचण नाही. हे त्यांनी कलर लावून दिलेला आहे मित्रांनो, नाही तर शिंग सुद्धा पांढरे आहेत पिलाचे, खूर सुद्धा पांढरे, गुलाबी रंगात माल आहे बघा. हे बघा मित्रांनो, खूर सुद्धा पांढरे आहेत, क्वालिटी बंद माल आहे, काय अडचण नाही. फुल गुलाबी आहे. कान दाखवा ना त्याच्याशी, कान दाखवा एकदा, दोघं कान वरती उचला दोघं. हा बघा मित्रांनो, ईदमुळे असा माल मार्केटला येतोय, इतर वाईज माल येत नाही. हा पिलं चांगले आहेत, नाक बघा, रोमन नोज आहे, लेंथ बघा बोकडाची कशी मित्रांनो, क्वालिटी चांगलेली आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो, दादांचा माल आहे.
काय किंमत सांगितली होती?
20,000 रुपये.
तुम्ही कितीला मागितला?
14,000.
14,000 आला. काय अपेक्षा तुम्हाला, किती पर्यंत पाहिजे?
2-1 हजार रुपये कमी जास्त करू.
कमी जास्त करून घेऊ. तर मित्रांनो 20,000 सांगायचे, 14 मागणी झालेली आहे, चांगला दिलेला आहे, काय अडचण नाही. 20,000ला बी चांगला आहे bokad. 14,000ला मागणी झालेली आहे, 2-1 हजार कमी म्हणजे 18चे त्यांना अपेक्षा आहे. पाहू आपण कितीपर्यंत होतोय सौदा. एक नंबर पिलू आहे, माल चांगला आहे. पाहू आपण कितीपर्यंत सौदा होतोय या ठिकाणी बघा.
ठीक आहे,
नाही, आता बरोबर आहे.
बरं 200 वर घ्या, 200 वर, 14,200.
200 वाढवता मी 1000 1000.
हो मामा, आता बकरीची किंमत लावणार रे,
माल आहे, माल आहे ना.
मालचीच किंमत आहे, ते करतो तुम्हाला ते नाही.
मालाची किंमत लावतोय आपण.
हा खरं नाही एकदम तुम्हाला ते करतो. हो करता, हे तुमच्यासाठी येत, ते बकराला बघून नाही.
तुमच्यासाठी फक्त 17,000.
हे खरे तुम्हाला आहे ना 14,000 बरं, हे 14.5 धरा मोजा ना आता, आता काय कमी घेतले देतोय धरा. ते बकर म्हणजे एकदम घ्या
14.5ला मागितलाय, 17 सांगतायत मित्रांनो.
घ्या
पाहू कुठेपर्यंत शोधा होतो या.
धरा, घ्या लगे देऊन टाका. घ्या मन मोकळा करून.
त्यांचा पोरगा नाही म्हणतोय 14.5ला द्यायला, 17,000 सांगता येते. हो आपण किती रक्कम देतायत बोकडाची?
6 7
7,000 दिलेत आतापर्यंत.
8 9 10 11
ईदसाठी घेऊन चालले दादा ते. पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. पाहू किती किंमत देत आहेत.
11 झाले ते. 11 12 13 14. हे जरा 200 ना 500 दिले आता.
14,500 दिलेले आहेत,
आता हे मुनमुख करून
नाही, असं नाही.
14.5 दिलेले आहेत त्यांनी,
आता बोलू नका. हे दिले माझ्याकडून तुम्हाला 300 घेतले, मागत नाही मी. 14.5चा पैसे पडले, पैसे पडले.
14.5 दिलेले होते, 17,000 सांगतायत ते.
याला की मला माघार नका देऊ.
पाहू कितीपर्यंत होतोय.
मोजा मारा एकदा हात परत तुम्ही.
15,000 करून दिले आणि काय अडचण नाही या ठिकाणी. पाहू आपण शोधा कुठेपर्यंत होतोय.
नाही तर जाऊ दे मग आता. नाही, आता तुम्हाला दिले माझ्याकडून आहे ना, 1000 जास्त दिलेले तुम्हाला.
डायरेक्ट 15,000 रुपये देऊन टाकलेले आहेत.
आता आता तुम्ही बोलूच नका मला.
13,000 दिले होते, 13.5, 15 करून दिलेले दादांनी.
नाही नाही, 1000 माझ्याकडून काय आता
आता द्या.
15.5ची अपेक्षा आहे त्यांना, 15,000ला सोडून दिलेला आहे. पिलू बघा, पिलू चांगला आहे, माल चांगला आहे, एक नंबर माल आहे.
घंटी राहून दे तेवढं.
तर या ठिकाणी सौदा पूर्ण झाला आहे बघा. माल फुल गुलाबी माल आहे मित्रांनो, पिलं चांगले आहेत, काय अडचण नाही आहे.
तुम्हाला आहे ना मी मनाने 1000 जास्त दिलेले घरने बकर म्हणून.
तर फुल गुलाबी सोजत मित्रांनो या ठिकाणी सौदा झालेला आहे. पिलू बघा, क्वालिटी एक नंबर माल आहे, दादांचा माल आहे. काय अपेक्षा होती तुम्हाला?
चांगला गेला बा 17.
चांगला गेलाय, मस्त गेला, ईदमुळे भाव भेटून गेलाय भाव.
हा.
कितीला घेतला दादा तुम्ही?
15,000ला
किती किंमत सांगायची होती?
ते 22,000 सांगितले होते.
22,000 सांगत सुरुवातीला, पण तुम्ही 14, 14.5, 15ला घेऊन टाकलेला आहे.
हा सोडून 15,000ला घेतला.
15,000ला माल खरेदी झाला आहे. माल चांगला आहे मित्रांनो. एकदा तुम्हाला माल उचलून दाखवतो मी.
तर माल बघा मित्रांनो, घोडा आहे घोडा, एक नंबर पिलू आहे, चांगला सौदा झाला या ठिकाणी बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी काठीवाडी मिक्स माल आहे, बिटल लावलाय त्यांनी bokad काठीवाडीच्या शेळ्यात मित्रांनो बघा, तोंडावर लगेच लक्षात येऊन जातं हाईट वगैरे, कारण की दुसरा bokad एवढी हाईट घेत नाही बिटल सोडून. माल चांगला आहे बघा, दोन दोन दाताला bokad सांगतायत दादा ते. क्वालिटी वन माल आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं मित्रांनो 40-40 50-50 किलोचा माल उतरून जाईल. एक नंबर जोडी आहे, ईदसाठी आणलेला आहे त्यांनी मार्केटला विकायला. पिलं बघा, एक नंबर पिलं आहे, छान पिलं आहे. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची 70,000.
मागणी झाली काही?
मागणी 60ला मागलो होतो, काही नाही दिलं.
हा, नाही दिला. तर मित्रांनो 70,000 रुपये जोडीचे सांगतायत आणि ते 60,000ला मागणी झालेली सांगतायत, दिलेले नाही त्यांनी, त्यांना अपेक्षा जास्त आहे. चांगला आहे पिलू, थोडेसे महाग आहेत पण काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा, पिलू चांगलं आहे. या ठिकाणी सोजत आलाय मित्रांनो, दोन दाताला माल आहे. माल बघा, माल कसा आहे, अंडू bokad आहे अजून, एक नंबर bokad आहे दिसायला. तिला बघा फुल गरम आहे, झालर बघा त्याची मित्रांनो, एक नंबर झालर आहे बोकडाचे. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलं चांगलं आहे. लहानचा माल आहे. काय किंमत सांगायची?
35,000.
मागणी झाली काही? मागणी झाली का काही?
नाही ना.
35,000 सांगायचे. काय अपेक्षा तुम्हाला, कितीपर्यंत जायला पाहिजे?
25 पावत.
25 क्रॉस जायला पाहिजे भाऊ. तर मित्रांनो काय अडचण नाही, ईदसाठी आलेला विकायला 35,000 रुपये सांगायचे दादाला, 25,000ची अपेक्षा आहे, पण कमी जास्त करून माल सोडून देणार आहे. पिलू चांगला आहे बघा, एक नंबर माल आलेला आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये माल घेतलेला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती त्याची तुम्हाला?
कुणी?
व्यापाऱ्याने 8,000 सांगायचे होते, कितीला घेतलाय?
8,000. 5.5.
5,500. तर मित्रांनो 8,000 सांगायचे होते, 5.5ला खरेदी केली. पिलू चांगला आहे बघा, माल चांगला. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये मेंढ्याचं कोकरू घेतलंय आणि माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती याची?
ते व्यापारी ना ते काय सांगताय ना आपण
2000 2200 सांगितलं होतं, तुम्ही 1500ला घेतलेलं आहे. तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, आणि 1500ला घेतलंय. माल चांगला आहे बघा, पिलू. तर sakri मार्केटमधून गावरान जातीमध्ये काकांनी जोडी खरेदी केली आहे, दोघं bokad मित्रांनो, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती जोडीची?
कोणते?
या दोघं जोडीचे 3,500 सांगितलं, तुम्ही कितीला घेतलंय?
3.5. 3.5लाच घेतले.
त्या व्यापाऱ्याने काय सांगितलं होतं?
पहिले तर 5,000 रुपये सांगा.
5,000 बोलायचं. तर मित्रांनो 5,000 सांगायचे होते, 3.5ला जोडी म्हणजे 1500 रुपये कान माल पडलाय आणि माल चांगला आहे बघा, पिलू छान. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad खरेदी केला मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
ते 6.5.
6,500 सांगायचे होते, कितीला घेतला तुम्ही?
हा हा, 4,700 मध्ये.
4,700ला घेतला. तर मित्रांनो 6.5 सांगायचे होते, 4700 रुपयांना खरेदी केलाय. पिलू चांगला आहे बघा, माल एक नंबर आहे. तर गावरान जातीमध्ये bokad पाट घेतलेले मित्रांनो, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती व्यापारी?
3,500.
त्यांनी काय सांगितले होते?
त्यांनी 5,000.
5,000 रुपये. तर 5,000 सांगायचे होते, 3.5 लाख खरेदी केले दादांनी. पिलू चांगला आहे बघा, काय अडचण मोकळा जरा. तर दादांनी sakri मार्केटमधून मेंढ्याचं कोकरूचं पिलू घेतलंय. पिलू बघा एक नंबर माल आहे मित्रांनो, पाळायला चाललेलं आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापाऱ्याने याची सांगली होती 2100 ते 2200 पर्यंत.
आणि कितीला घेतलं तुम्ही?
मी 1200 पर्यंत घेतलं.
1200ला घेतलेला. तर मित्रांनो 2200 रुपये सांगायचे होते, 1200ला माल घेतलाय. पिलू चांगला आहे बघा, काय अडचण नाही, माल एक नंबर आहे.
तर या ठिकाणी बघा पिलू घेतलेलं आहे, माल चांगला आहे मित्रांनो, गावरान जातीमध्ये पिलू आहे. काय किंमत सांगितली होती याची? याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्यांनी? काय किंमत सांगितली होती?
पहिली किंमत 5000 सांगितली.
आता कितीला घेतलाय तुम्ही हा?
4000ला.
4000ला. तर मित्रांनो 5000 सांगायचे होते, 4ला खरेदी केलंय. पिलू चांगलं आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.